तुम्हाला देखील सतत आळस येतोय, थकवा जाणवतोय, कुठल्याही कामामध्ये उत्साह नाहीये, एनर्जी लो फील होतोय, तर याची कारणं काय आहेत हे मागच्या भागात आपण पाहिली. तर त्यावर सोपे असे 5 उपाय मी या भागात सांगणार आहे. तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे व्हिटॅमिन सी युक्त डिटॉक्स ड्रिंक. तर सकाळी उठल्यानंतर लिंबू पाणी किंवा आवळा सरबत तुम्ही पाण्यासोबत घेऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला लगेचच फ्रेश वाटेल किंवा एनर्जी वाढेल. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे संतुलित आहार. तर यामध्ये तुम्ही बदाम, खजूर, खारीक, अक्रोड, अंजीर हे तुम्ही नक्की समावेश करा. त्याचबरोबर सगळ्या प्रकारचे फ्रूट्स, यामध्ये डाळिंब, संत्री, मोसंबी, सर्व पालेभाज्या आणि कार्बोहायड्रेट्स हे देखील एनर्जी देण्यासाठी महत्त्वाचे असतात. तिसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे तुमचं पोट नियमितपणे साफ होणं गरजेचं आहे. त्यामुळे आहारामध्ये फायबर्स जास्त प्रमाणात घ्यावे. देखील आठवड्यातून एकदा तुम्ही एरंड तेलचा वापर करू शकता. चौथा उपाय म्हणजे डेली एक्सरसाइज करणं. योग, जिम तर आहेच, त्याचबरोबर डेली वॉक जर घेतला तर त्यामुळे फ्रेश हवा तुम्हाला